रामकृष्ण हरी. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण आहेत आणि प्रत्येक राज्यात, प्रत्येक देशामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रथा आहे. पण आपल्याकडे अशा सणाच्या काही प्रथा आहेत. तर हा संक्रांतीचा सण बहुतेक जगभर आहे, सर्वत्र आहे. असा हा सण आहे संक्रांतीचा, मकर संक्रांती. हा याच्यात विज्ञान आणि ज्ञान हा संयोग आहे. विज्ञानाच्या आणि ज्ञानाच्या संयोगाने हा सण सर्वत्र प्रचलित असल्याकारणाने तो सर्वत्र साजरा केला जातो. पण सणाचं मुख्य रहस्य समजण्यासाठी किती जिज्ञासू आहेत, खरंच सण समजून घ्यायला पाहिजे. आता बघा, हे शिक्षणामुळं म्हणा की महिला शिक्षणामुळं पुरुषाबरोबर नोकऱ्या वगैरे करतात, उद्योग करतात. आज प्रत्येक क्षेत्रात महिला आहेत. त्यामुळं बऱ्याच महिला व्यापामुळं संस्कृती विसरत चालल्यात. आपल्या संस्कृतीचं काय महत्त्व आहे हे त्यांना काही गंध राहिलेला नाही त्याचा. आजच्या भोगीच्या निमित्तानं सवासणी एकत्रित येऊन एकमेकीला भोगविड्याचं दान देतात. आता भोगविड्याचं दान देणं म्हणजे काय, तर एकमेकीचे विचार एकमेकीला देणं. मग ते कसे दिले जाते? जसं रामाने उपदेशाना कोणाला ज्ञान नाही दिलं, पण अनुकरण करून दिलं. त्याचं अनुकरण म्हणजे त्यांनी वागून लोकांना तो उपदेश केला. तसं आता ह्या सणातून काय असतं, घरामधली नीटनेटकेपणा, सजावट, अनेक वेगळे वेगळे पदार्थ बनवणं. आता थंडीचे दिवस संपले, इथून पुढं उन्हाळा सुरू होतोय. मग आता थंडीमध्ये थोडी थंडी ह्या महिन्यात अधिक असते, त्यामुळं उष्ण पदार्थ खावा. तीळ, गूळ हे उष्ण असतात, याचे वेगळे वेगळे पदार्थ करतात. घरातल्या सर्व मंडळीला खायला देतात, मित्रमंडळीलाही ते देतात आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असंही म्हणतात. कारण की गोड बोलणं हे प्रेमाचं प्रतीक आहे आणि प्रेमानं जग जिंकल्या जातं. प्रेमाची भूक परमात्म्याला आहे असं नाही, आणि परमात्म्याला ही भूक आहे असं सर्व शास्त्र सांगतात. देव कशाचा भुकेला आहे? प्रेमाचा. कुठल्या सर्व शास्त्रामध्ये हे वर्णन आलं, प्रेमाचा भुकेला परमात्मा आहे.
प्रेमाचा भुकेला परमात्मा आहे. मग बघा, परमात्मा आणि जीव ह्या दोन वस्तू नाही, याच्यात थोडंही भिन्नता नाही. जीव हा अज्ञानामुळे आहे आणि परमात्मा स्वरूपाना आहे. स्वरूपाना तो परमात्माच आहे, पण अज्ञानामुळं त्याला जीव म्हटलेला आहे. नाथ महाराजसुद्धा हरिपाठात, त्यांच्या हरिपाठामध्ये वर्णन येतं की कल्पना अविद्या येणे झाला जीव. कशानं झाला हा जीव? हा परमात्मा असून जीव रूपाला का प्राप्त झाला? झाले.